तुम्ही देखा ना तुम्ही काय हालत आहे इथं. बाई तो माने डायरेक्ट गाडीवाला पड राहत त्यांना खाली. कटा ये मार्गावर आहे तो रस्ता पूरा. रस्ता कमीत कमी एवढा तर पक्का बनायला पाहिजे. कुठे जाऊ मामा? डायरेक्ट डायरेक्ट येईल रोड दिसेल तुम्हाला. माझं नाव रवींद्र एकनाथ धनगर, पाथरी. आता जस्ट हा मला असं वाटतं की 2 वर्षापूर्वीच हा रोड रस्ता बनला होता. हा कुठल्या निधीतनं बनला, पालकमंत्र्यांच्या आमदार निधीतनं कुठल्या निधीतनं मला माहीत नाही, पण एक माजी सैनिक होण्याच्या नात्याने मी 2 वर्षांहून पाहतो, मी बाजूला शेतकरी येतं, पण अक्षरशः हा रोड बनताना ह्या रोडची जी किती लाईफ आहे, किती एस्टिमेट आहे काय तर मला माहीत नाही, पण मी अंदाजित बघतो की आता हा रस्ता डायरेक्ट या पावसाळ्यात कदाचित राहणार नाही आहे, कारण पुलाच्या बाजूलाच पूर्ण डायरेक्ट संपूर्ण तुटलेला आहे आणि रस्त्याची जी रुंदी आहे ती कमीत कमी फक्त 7-8 फूट राहिलेली आहे. म्हणजे या बाजूला तुम्ही पाहू शकतात की हा रस्ता डायरेक्ट संपण्याच्या मार्गावर आहे. या पुलाच्या दोन्ही संरक्षण भिंती आहेत, दोघाही बाजूंना 5 संरक्षण भिंतीच्या सोडून 3-3 4-4 फूट रस्तामध्ये येऊन गेलेला आहे. म्हणजे अक्षरशः हा रस्ता या पावसाळ्यात राहणार नाही आणि 2 वर्षात जर हा रस्ता संपवता येतो तर कुठंतरी अक्षरशः याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे, गव्हर्नमेंटने घेतली पाहिजे. कारण एवढा पैसा खर्च करून जर रस्ता 2 वर्षात जातोय तर आमच्या एवढ्या पूर्वरित मागण्या होत्या, तर आम्ही कष्ट करून रस्ता मागणी केली आणि तो रस्ता परत 2 वर्षात जातोय म्हटल्यावर आमचा काय शेतकऱ्यांचा काय तिथं हे झालं आहे. आणि आता अक्षरशः आम्हाला येण्या येण्याचा खूप प्रश्न निर्माण होत आहे तिथं. आता हा रक्षा जर वाहून गेला तर पुरत पहिली परिस्थिती आमच्यावर निर्माण होणार आहे. अक्षरशः बरेच लोकांचे ॲक्सिडेंट झाले त्या रस्त्यामध्ये, मोटरसायकल याच्यात पडल्या, फोर व्हीलर खाली चालली गेली. हा अक्षरशः तुटण्याच्या मार्गावर आहे डायरेक्ट. रात्रीच्या काळात समजत नाही, शेतकरी आला तर तो डायरेक्ट नाल्यात जातोय, एवढी परिस्थिती गंभीर आहे इथं. म्हणून माझी एकच विनंती आहे की या रस्त्याची गरज कमीत कमी दखल घेतली पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना याचा त्रास नाही झाला पाहिजे आणि त्यांना त्याचा उपयोग भेटला गेला पाहिजे, हीच माझी एक मागणी सर.
गणेश तुकाराम धनगर. रात्री बेरात्री सगळं काही समजत नाही ते वर लोकांना का जाणार नवीन माणूस असला, डायरेक्ट 2 दिवस गाड्या पलटून गेलेल्या आहे खाली टाईम याच्यामध्ये लोकांची समस्या भरपूर येते ना ते.
बरं, मग तुम्ही ज्यांनी हा रस्ता तयार केला त्यांना तुम्ही बोलले नाही
ते कोणत्या कोणत्या निधी म्हणून केलं, कोण दिला आमदार खासदार, ते आपल्याला कोणी केलं ते आपल्याला माहित नाही पुढचा विषय.
का? काही बोर्ड पण लागला नाही का त्याचा?
काहीच बोर्ड वगैरे
काही दिसलं नाही बोर्ड वगैरे.
म्हणजे कोणत्या निधीतून झाला, काय झाला,
हां, ते आपल्याला काही बोर्ड नाहीच आहे ना.
बोर्ड नाहीच आहे डायरेक्ट.
किती निधी
ते एक तात्पुरतं एक बॅनर बनलेलं आणि ते बॅनर नंतर ते बॅनर काय 2 दिवसानंतर क्लोज होऊन जातं. पण रस्ता बनला आहे तिथं तात्काळ एखादा बोर्ड लागला पाहिजे, कोणत्या निधीतनं बनला,
कोणत्या किती काय खर्च आहे काय बुवा समजायला पाहिजे ना.
आणि तो किती दिवस त्याचा काहीतरी ठेकेदाराला दिलेला कालावधी आहे तो काहीच नाही कळलेला ना. 2 वर्षात संपवतोय म्हटल्यावर पुढचा तर प्रश्न निर्माण होतो, काय करायचं बस.
किती अंतर आहे या रस्त्याचं?
तरी साधारणतः 3 किलोमीटर
जो 3 किलोमीटर जवळ जवळ पाथरी.
हा रस्ता सरळ डायरेक्ट
अंतर असेल.
विटनेर निघतो.
विटनेर.
विटनेर निघतो हा, म्हणजे पाथरी ते विटनेरपर्यंत हा रस्ता डायरेक्ट.
बरोबर, म्हणजे ग्रामीण मार्ग आहे हा.
ग्रामीण भाग.
हां, इथून स्कूल बस येतात सर, ज्या शाळेत जातात ना, म्हसावरला जाणाऱ्या स्कूल बसेस आहेत किंवा इथं वावरच्या येणाऱ्या स्कूल बसेस आहेत, LH पाटीलच्या इथूनच जातात.
LH Patil शाळा, वर्धा, LH Patil आपलं मसावत, तेपडे.
तर अक्षरशः स्कूल बससुद्धा इथं जातात. वाहतूक खूप वाढलेली आहे इथं. बसेस पण जातात, कामगार लोकांच्या गाड्या जातात, मोटरसायकली जातात.
बरोबर. पण ते धोकादायक आहे ना आता स्कूल बस जर जात समजा इकडनं.
स्कूल बस जातेच ना.
खूपच धोकादायक आहे ना. स्कूल बस जाते म्हणजे अक्षरशः 2 वर्षात अशी याची अवस्था होईल आम्हाला अपेक्षा नव्हते.
हां,
केवळ निकृष्ट दर्जाचं काम व्हावं बा असं, ते खूप चुकीचं आहे बा असं.
बरोबर.
आणि आता ह्या पावसाळ्यात तर साधारणतः राहणार नाही असं वाटतंय ते परिसर.
आणि काय कमतरता आहे रे याच्यामध्ये, रस्त्यामध्ये?
त्यांनी तो ब्रिज बनवला पण संरक्षण भिंती नाही बनवली आणि त्याच्या पुढं तो पाण्याचा प्रवाह असल्यामुळे ज्या खाली त्यांनी ते ब्लॉक टाकलेत ते छोटे छोटे जसं गटारीचे असतात तसे ते पिल्लं टाकून ठेवलेत.
हां, हो, बरोबर.
मोठं काहीतरी हे टाकले असते तेव्हा ते पाणी वाहून गेलं असतं, पण ब्रिज नावालाच केलं त्यांनी. तो पाणी तिथं वाहत नाही म्हणून हे साईडला तुटतंय आणि रस्ताच जातोय पाण्यात.